पंचांगानुसार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण महिन्याला सुरुवात होतीये. भारतीय संस्कृतीत श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना अर्पण केला जातो. हिरवळ, पाऊस आणि भक्तीच्या या ऋतूमध्ये अन्नाशी संबंधित काही श्रद्धा देखील खूप खास आहेत. अनेकदा लोक या महिन्यात मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नापासून दूर राहतात. पण असे का बरं? श्रावण महिन्यात लोक मांसाहार अन्न का खात नाही? जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही देवतेची उपासना करण्याच्या वेळी मांसाहार आणि मद्यपान करणं निश्चित मानलं जातं. श्रावण महिना महादेवांना समर्पित असल्यानं या महिन्यामध्ये पवित्रता आणि स्वच्छतेची काळजी घेतली जाते. या दरम्यान या महिन्यात मांसाहारी पदार्थ खाणे निश्चित मानलं जातं. असं म्हणलं जातं की त्यामुळं तुमच्यामध्ये राग, अज्ञान, आळस इत्यादी समस्या उद्भवू शकतात. मांस आणि मासे हे देखील तामसिक अन्न आहेत. अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये पूजा केली जाते किंवा जे लोक उपवास करतात तिथे हे अन्न शिजवलं गेलं तर पूजा करणाऱ्या व्यक्तीचाही इंद्रियांवरचा ताबा सुटतो. यामुळे पूजामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. धार्मिक श्रद्धेनुसार श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सजीव प्राण्याची हत्या करणे हे पाप मानलं जातं. या महिन्यात सजीव प्राण्याची हत्या झाल्यास महादेव क्रोधित होऊ शकतात. जी व्यक्ती असे करेल ती व्यक्ती पापी ठरू शकते. तसेच तुमची पूजा कधीही यशस्वी होऊ शकत नाही आणि महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला मिळत नाही. श्रावण महिन्यामध्ये मांसाहार न करण्याबाबत काही वैज्ञानिक कारणं देखील सांगण्यात आली आहेत. श्रावण महिना पावसाळ्यामध्ये येतो. यावेळी अन्न पदार्थांमध्ये बुरशी आणि बॅक्टेरियाचा धोका खूप जास्त असतो. अशा परिस्थितीत अन्न शिजवल्यानंतर किंवा स्वच्छ केल्यानंतर खाल्ले नाही तर तुम्ही आजारी पडू शकता. त्यामुळे त्या अन्नामधून विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. अशी देखील वैज्ञानिक कारणं आहेत ज्यामुळे श्रावण महिन्यात मांसाहार करण्यास सक्त मनाई आहे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.